वणी तालुक्यातील विरकुंड येथे आमदार चषक कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार संजय देरकर यांच्या आगमनानंतर विरकुंड गावाचे आराध्य दैवत हनुमान मंदिरात पुष्पहार अर्पण करून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आमदार संजय देरकर यांनी आमदार चषक सामन्याच्या आयोजनाबद्दल संयोजक विलास कालेकर व बजरंग क्रीडा मंडळ यांचे कौतुक केले. ते म्हणाले की, मागील दहा ते पंधरा वर्षांपासून या कबड्डी स्पर्धेच्या कार्यक्रमाला माझी उपस्थिती असते, परंतु दरवर्षी विलास कालेकर नवनवीन संकल्पना आपल्या कार्यक्रमात करत असतात. यावर्षी आमदार चषक कबड्डी सामन्याचं थेट प्रक्षेपण होत आहे. अशी कबड्डी स्पर्धा संपूर्ण विधानसभा क्षेत्रात प्रथमच होत आहे. या कार्यक्रमात आनंद शेंडे, महादेव धगडी, जगन जुनगरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय देठे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मोरेश्वर उज्ज्वलकर, निलेश चौधरी, भगवान मोहिते, संजय साखरकर, विनोद ढुमणे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास कालेकर यांनी केले, तर देवेंद्र बच्चेवार यांनी कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन केले. आमदार संजय देरकर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सामना नवेगाव विरुद्ध वाढोणा बंदी यांच्यात खेळवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.